लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि जिल्ह्यात गुलाबी थंडीची अनुभूती पर्यटकांना आकर्षित करते. आज सकाळपासून नाशिक शहरात धुक्यांची चादर पसरली आहे. शहरात पडलेल्या दाट धुक्यांमुळे नाशिक शहराच्या सौंदर्यात अधिकच भर पडली आहे. धुक्यांमुळे गोदाकाठचा परिसर अधिक खुलला आहे. धुक्यात हरवलेली गोदाकाठची मंदिरं, संथ वाहणारी गोदावरी नदी आणि मंदिरांमधून येणारा घंटानाद या सगळ्यांमुळे नाशिकच्या भौतिक सौंदर्यात अधिकच भर पडली आहे. आजचं गोदाकाठाचं दृश्य पर्यटकांना आकर्षित करणारं आणि आलेल्या पर्यटकांना आनंद देणारं ठरलेलं आहे. दररोज पडणाऱ्या धुक्यांमुळे मंदिराच्या शहराला फॉग सिटी अशी नवीन ओळख या निमित्तानं मिळत आहे. गेल्या पंधरवड्यापासून नाशिककर कडाक्याच्या थंडीचा सामना करत होते. किमान तापमानाचा पारा 8 अंशापर्यंत खाली घसरल्यानं नागरिकांना हुडहुडी भरली होती. मात्र हवामानात बदल झाला असून किमान तापमानाचा पारा रविवारी थेट 14 अंशांपर्यंत वर सरकल्याची नोंद हवामान निरीक्षण केंद्रात झाली. यामुळे थंडी गायब झाल्याचा अनुभव नागरिकांनी घेतलेला आहे. सायंकाळी हवेत गारवा निर्माण झाला होता. दाट धुक्यामुळे दृश्यमानता देखील कमालीची खालावलेली होती. तसेच प्रखर सूर्यप्रकाश दिवसभर जाणवला नाही. ढगाळ हवामान कायम राहिल्याचं चित्र आजही पाहायला मिळालेलं आहे. वातावरणाचा हवेच्या गुणवत्तेवरही परिणाम झालेला आहे. गुणवत्तेचा स्तर घटल्यानं दिसून आलाय. सकाळी आर्द्रता 98% पोहोचल्याची नोंद झाली आहे. ढगाळ हवामान आणि वाढलेल्या आर्द्रतेमुळे नागरिकांना दिवसभर वातावरणात दमटपणा जाणवतोय. तर येत्या बुधवारपासून ते पुढील रविवारपर्यंत म्हणजे 25 ते 29 डिसेंबर दरम्यान 5 दिवस शहरात ढगाळ हवामान तयार होऊन काही ठिकाणी तुरळक ते किरकोळ सरींचा वर्षाव होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. ढगाळ हवामानामुळे थंडीची तीव्रता यंदा नाताळ सणाला जाणवणार नाहीये. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.